नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. उत्तर सोलापूर भोगाव कचरा डेपो येथे भयंकर आग लागून फायबर पाईप जळून खाक. जुना करंबा रोड भारतीनगर शेजारी असलेला कचरा विल्हेवाट केंद्र, सोमपाव ऑक्सिजन निर्मिती केंद्र व शेजारील सोलापूर महानगरपालिकेच्या मोकळ्या जागेत रिलायन्स कंपनीच्या फायबर पाईप जळून खाक झाल्या व जवळपास 25 लाखापेक्षा जास्त नुकसान झाल्याचे तेथील माजी सरपंच सौ उज्ज्वला पाटील यांनी माहिती दिली. सदरील आग दिनांक 4 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता लागली होती. तेथील नागरिकांनी तात्काळ अग्निशामक दलाला कळविले. आग इतकी भयंकर होती की आगीचे लोळ गगनाला भिडत होते. सदर आग विझवण्यासाठी जवळपास अग्निशामक दलाचे 30 बंब वापरावे लागल्याची माहिती दलाचे प्रमुख आवटी साहेबांनी सांगितले. सदर ठिकाण पोलिसांचा मोठा फौजफाटा उपस्थित होता. आग कशामुळे लागली याचे कारण काही समजू शकले नाही. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
नमस्कार, मी उज्ज्वला पाटील, माजी भोगाव सरपंच आणि राष्ट्रवादीची जिल्हा कार्याध्यक्ष, अजितदादा गट. सकाळी 8 वाजल्यापासून आग लागलेली ही. आम्ही सकाळपासून प्रयत्न करतोय, पण आग आटोक्यात येण्यासारखी नाही आहे. पूर्ण नुकसान झालेलं आहे महानगरपालिकेचं आणि काही कारण नसताना तुळजापूर कचरा डेपो कुणीतरी जाळण्यात आला आहे आणि त्या कचरा डेपोची ठिणगी जळत जळत ह्या कचरा डेपोपर्यंत आली आहे आणि पूर्ण कमीत कमी नाही जरी म्हटलं तर महापालिकेचं पूर्ण नुकसान झालं आहे. पूर्ण विल्हेवाट प्रकल्प संपलेला आहे, पूर्ण पाईप संपलेत त्यांचे. आणि तरी डिपार्टमेंट म्हणा, महापालिकेचे अधिकारी म्हणा, आम्ही सगळे सकाळपासून त्या आग विझवायच्या याच्यात आहे. आम्ही आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतोय, पण मला वाटत नाही की आग आटोक्यात येईल म्हणून. आणि महापालिकेचं भरपूर मोठं नुकसान झालेलं आहे. मी खेद व्यक्त करते त्याबद्दल, पण आटोक्यात यायसाठी आम्ही सगळे प्रयत्न करतोय महापालिकेपासून, पण मला वाटत नाही की हे सगळं संपल्याशिवाय राहील म्हणून. धन्यवाद.
ही आग मॅडम कसं काय लागलेली आहे?
तुळजापूर कचरा डेपो नाक्याचा कुणीतरी डेपो जाळलेला आहे आणि ती ठिणगी उडत उडत ह्या कचरा डेपो पर्यंत आली जळत.
ओ जाऊ नका.
आणि इथं प्लास्टिकचे पाईप मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन प्रकल्प आहे, ऑक्सिजन प्रकल्पाच्या पाईपाद्वारे ही आग लागलेली आहे आणि ती सकाळी कुणाच्याही लक्षात आलेली नाही. सगळ्यांना वाटलं कचरा डेपो जळतोय आणि ती आग एवढ्या मोठ्या प्रमाणात पेटली की सगळं पालिका विल्हेवाट प्रकल्प, ऑक्सिजन प्रकल्प पूर्ण संपलेला आहे त्यात.
इथले रहिवाशांचे म्हणणं आहे की इथे बाजूला जो हा कारखाना आहे ह्याच्यातला किडण्या उडून त्यात पडल्यानंतर आग पेटलेली आहे. तुम्ही म्हणता की ते कचरा डिपोतनं इथनं किडण्या उडून पेटलेले आहे.
नाही, माझ्या माहितीनुसार तर परवा तुळजापूर नाक्याच्या कचरा डेपोला आग लागली होती आणि आता उन्हाळ्यामुळे सगळं वाळत आले, त्यामुळे ती आग पसरत इथपर्यंत आली आहे. आता हा प्रकल्प खूप वर्ष झाले, एक 15-20 वर्ष झाले इथे, आतापर्यंत असा हादसा कधीच झालेला नाही. ही पहिल्यांदा वेळ आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
फायर ब्रिगेडचे टायमाला सज्ज आहेत का सगळे?
सगळे सगळे, हो हो, डिपार्टमेंट, महापालिका अधिकारी, फायर ब्रिगेड सगळे, मी सरपंच, आमचे अध्यक्ष, सगळे सगळे इथं हजर आहेत.
ही आग आटोक्यात येईल का नाही आता?
मला वाटत नाही येईल म्हणून, तरी प्रयत्न चालू आहे.
महापालिकेचे भरपूर नुकसान झालेलं आहे.
खूप खूप नुकसान झालेलं आहे आणि तरी सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत. थोडा बाजूला या.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर प्रतिनिधी नागेश कोळी. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.